हॅलो फ्रेंड, Maa Ki Rasoi मध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला हे आमचुर आहेत आंब्यापासून तयार केलेले आणि थोडंसं दही घेते, जास्त दही घेतलेलं नाही आहे, आंबट पण नाही आहे. आता ह्याच्या ह्याची कढी करून दाखवणार आहे. तुम्हाला पाहिजे तर हे धुवून टाकू शकता तुम्ही आमचूर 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 पण मी धुवून टाकणार नाही, का तर मी त्याला झाकून वाळू घातलं होतं उन्हात. आता ह्याच्यामध्ये बेसन पीठ टाकायचे बरं, मला कढी आणि खिचडी करायची ना, ह्याच्यामध्ये बेसन पीठ टाकते. काय काय ह्या चमच्याने दोन चमचे बेसन पीठ टाकले. मला हे अर्ध पूर्ण कढी करायची. आता ह्याच्यामध्ये पाव चमचा हळद टाकते. हळद जास्त टाकायची नसती कढीमध्ये. बाकी ह्याला काय मसाले नाही टाकायचे, मीठ टाकायचं तेवढं. आता मीठ राहिले, मीठ टाकायचे, मीठ टाकते ह्याच्यामध्ये. कधी पण कढीला तुपामध्ये फोडणी द्यायची बरं का, तुपाची फोडणी खूप छान लागते. आता हे बघा ह्याच्यात तूप टाकलेले. आता हे फोडणीसाठी मी चालू करते, एकदम लहान करते आणि ह्याला ना चांगलं घोटून घेते. गाठी घेऊन गाठ एक सुद्धा होऊ नये ह्याच्यामध्ये. गाठ झाली की कढी चांगली लागत नाही. आता हो का ह्याच्यात फोडणी यायली, तडका करायचा ह्याच्यामध्ये फोडणीचा. ह्याला हिरवी मिरची घेतली, कढीपाला घेतलाय, कोथिंबीर घेतली. आता ह्याच्यामध्ये ना पाणी टाकते मी, पाणी टाकते. चांगलं हे झालेलं आहे हे सगळं. ह्याच्यामध्ये एक सुद्धा गाठ राहिलेली नाही बघा. आणखीन याला पाणी लागणार आहे, थोड्या वेळाने आणखीन पाणी टाकते ह्याच्यामध्ये. ह्याला अर्धा चमचा ते पाऊण चमचा मीठ लागले बरं का. हे बंद केले जळण म्हणून. त्याच्यामध्ये आता हिंग टाकायचं आपल्याला, थोडं टाकायचं बरं का, जास्त नाही टाकायचं. हिंग खूप गरम असते. हो का, कढीपाला मी लाल मिरची वगैरे टाकणार नाही, म्हणून हिरवी मिरचीचे मोठे तुकडे टाकले तर ज्याला पाहिजे ते खातील, बाकीचे काढून टाकतील. एक दोन माणसाचंच आहे, जास्त नाही. आता ह्याच्यामध्ये ना लसण टाकणार आहे. माझ्याकडे अद्रक आवडत नाही जास्त, म्हणून लसण कुटून घेतलाय चांगला बारीक तीन पाकळ्या.
लसूण चांगला भाजून घेऊ. ज्याला ॲसिडिटी होत असेल त्यानं कच्चा लसूण कढीमध्ये टाकायचा बरं का, असा भाजून जास्त घ्यायचा नाही. जास्त लसूण भाजून घेतला की ॲसिडिटी जास्त. आता बघा हे चांगलं भाजत आलंय. आता हे बंद करते आणि ह्याच्यामध्ये हे तडका ओतते. चांगला तडका ओतला गेलाय आणि चांगला तडका आलाय, खूप सुगंध छान यायलाय बरं का आता ह्याचा. आणि तुम्हाला जर कढी आंबट पाहिजे असेल तर तुम्ही फोडणीमध्ये थोडं पाणी टाका बरं का. फोडणीमध्ये थोडं पाणी टाकलं आणि दह्यामध्ये ते गरम फोडणी टाकली का तर कढी छान आंबट होती बरं. कमी असलं तर तुमच्याकडे आंबटपणा, माझ्याकडे नाही आता का तर आमसूल टाकलेत ना, दही कमीच टाकलंय मी, म्हणून मी आंबटपणा ह्याला बनानीच येऊन जाते आता. आता हा काय कढीमध्ये तडका छान टाकलाय बरं का. हे का एक सुद्धा गाठ झालेलं नाही मेरा आतमध्ये. छान केलंय बेसन सगळं छान कालवलंय. आता ह्याला आणखीन थोडं पाणी लागणार आहे. किती छान दिसायली बघा बरं कढी. हळदी कमी टाकायची, नाहीतर मग ॲसिडिटी खूप वाढते बरं. आणि पाहिजे तर तुम्हाला चवीला थोडी साखर टाका, साखर कढीमध्ये छान लागते. कुणाला कुणाला आवडत नाही तर टाकू नका, आपली आपली आवड आहे. आता हो का आंब्याचे आमसूल आहेत, हे कच्च्या कैऱ्या आहेत ना त्याचे आमचूर आमसूल आमचूर करून ठेवले तर, आणि ह्याचं पावडर पण करून ठेवले मी. हो का असे लांब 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 करून ठेवले तर चिटकले ते एकाला एक म्हणून तसं वाटायला तुम्हाला. हो असे ह्याला जर तुम्हाला भिजवून धुवायचे असतील तर धुवून टाकू शकता, पण आंबटपणा कमी येते बरं का. आता ह्याच्यामध्ये थोडं पाणी टाकते आणि ह्या चांगलं उकळते, उकळायला लागली तुम्हाला दाखवते. आता हे बघा ही कढी अशा प्रकारे तयार झाली बरं का. माझ्याकडे थोडी जाड आवडते, तुम्ही ह्याच्यामध्ये आणखी पाणी टाकून पातळ करू शकता, आपल्याला जशी आवडते तशी करायची बरं का. माझे जरी कमी ताकात आमचुर टाकून तयार केलेली कढी तुम्हाला आवडली असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉन क्लिक करून कमेंटमध्ये मला सांगा की तुम्हाला माझी कढी कशी वाटली. आवडली तर आवडली म्हणा, नाही आवडली तर नाही आवडली म्हणा, पण शेअर जरूर करा बरं का आणि सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.